जालना जिल्ह्यात मोटरसायकल चोरी करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. दिनांक एकोणतीस मे रोजी स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सुरेश गंगाधर पवार, राहणार मेरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना याच्याकडे चोरीच्या मोटरसायकल असल्याची माहिती मिळाली. तो कृष्णा मॉलसमोर रस्त्याजवळ असल्याचं समजताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. मात्र त्याच्याकडून दोन मोटरसायकल होंडा शाईन आणि हिरो एच एफ डिलक्स पोलिसांनी जप्त केल्या. या वाहनांची सखोल चौकशी केली असता त्या छत्रपती संभाजीनगरमधील जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीला गेल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे सत्याहत्तर दोन हजार पंचवीस आणि गुन्हा क्रमांक तीनशे पंच्याण्णव दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंडविधानानुसार गुन्हे दाखल झाले. यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ तसेच अंमलदार रामप्रसाद पवरे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, गोपाल गोशिक, विजय डिक्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे, योगेश सहाणे आणि सौरभ मुळे यांच्या पथकाने पार पाडले. स्थानिक गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे चोरीच्या घटना उघडकीस आल्यातच तरच भविष्यातील गुन्ह्यांनाही आळा बसेल असा विश्वास पोलिसांनी यावेळी व्यक्त केलाय. The police news bureau, Jalna.